वंदे मातरम आनंदोत्सवामध्ये हजारो शालेय विद्यार्थी व शेकडो बार्शीकर नागरिकांची उपस्थिती, परंतु अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांची दांडी. अनुपस्थित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संत विसोबा खेचर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शी आयोजित तहसीलदार एफ आर शेख यांच्या अध्यक्षतेखाली भगवंत मैदान येथे मोठ्या उत्साहात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. संत विसोबा खेचर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शीचे प्राचार्य प्रदीप हरिदास यांच्या नेतृत्वाखाली शहरातील शाळातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. बार्शी शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी, बार्शी नगर परिषद, इंडियन रेड क्रॉस सोसायटी, अग्निशमन, रुग्णवाहिका, पत्रकार, विविध सामाजिक संघटना तसेच बार्शीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंतु देशाला अभिमान असणाऱ्या वंदे गीताच्या शतकोत्तर सुवर्णोत्सवी आनंदोत्सव साजरा होत असताना एवढ्या मोठ्या प्रशासकीय कार्यक्रमाला बऱ्याच जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कार्यक्रमाला दांडी मारली. कार्यक्रमास अनुपस्थित राहिलेल्या सदरील अधिकाऱ्यांवर समितीचे अध्यक्ष तथा बार्शी तहसीलदार कठोर कारवाई करणार का, असा सवाल नागरिकांमधून समोर येत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकराज न्यूजला सबस्क्राईब करा.